कथा क्रमांक पन्नास. हा कुठला न्याय? एखाद्या व्यक्तीला जर काही शारीरिक व्याधी असेल, आजार असेल तर लोकांना त्या व्यक्तीविषयी सहानुभूती वाटते. पण जर कुणी मनोरुग्ण असले तर मात्र आपल्या देशातील लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन निराळा असतो. आपल्या समाजात एखाद्याला मनोविकार असणं हा जणू काही कलंक असल्यासारखं मानतात. माणसाच्या मनाचं आरोग्य त्याच्या शरीराच्या आरोग्याइतकंच किंबहुना त्यापेक्षाही अधिक महत्त्वाचं आहे, हे आपण कधी लक्षातच घेत नाही. मी एका मनोविकार तज्ज्ञाबरोबर काम करत असे. त्या मनोरुग्णावर उपचार करत व त्यांच्या बऱ्या झालेल्या रुग्णांच्या पुनर्वसनाच्या कामी मी मदत करत असे. याचं कारण एवढंच की अशा रुग्णांवर केवळ उपचार करून भागत नाही, या लोकांचं पुनर्वसन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सर्वसामान्यपणे लोकांची अशी एक समजूत असते की मनोरुग्ण हा कायमचा मनोरुग्ण राहतो. एवढंच काय तर मनोरुग्णाला आपल्या समाजात सरळ वेडा ठरवण्यात येतं. सुप्रसिद्ध कन्नड लेखिका त्रिवेणी यांनी याच विषयावर एक अत्यंत सुंदर कादंबरी लिहिली आहे. तिचं नाव आहे शरपंजरा. या कादंबरीत अशा रुग्णांबद्दलचा समाजाचा दृष्टिकोन फार सुरेख रीतीने चित्रित केला आहे. पुढे या कादंबरीवर चित्रपटसुद्धा काढण्यात आला. माझी डॉक्टर मैत्रीण कुसुम मला अशा अनेक प्रसंगांविषयी नेहमी सांगत असते. या सत्य घटना अक्षरशः काळजाला हात घालणाऱ्या असतात, कधीकधी मजेशीरसुद्धा असतात. अशीच एक कहाणी कुसुमनं सांगितली. एकदा एका पार्टीत कुसुमला एक स्त्री भेटली. ती समाजात चांगली प्रसिद्ध होती. काही वर्षांपूर्वी या स्त्रीवर कुसुमनं डिप्रेशन या विकारासाठी उपचार केले होते. त्यातून ती पूर्ण बरीसुद्धा झाली होती. आज तिला पाहून कुसुमला अत्यंत आनंद झाला व ती मुद्दाम तिच्याशी बोलावं म्हणून तिच्यापाशी गेली. पण ज्या क्षणी त्या स्त्रीनं कुसुमला आपल्याकडे येत असलेलं पाहिलं त्या क्षणी ती ओळखही न देता निघून गेली. कुसुमला धक्काच बसला. तिला वाटलं होतं आपल्याला पाहून त्या स्त्रीला आनंद होईल. नंतर थोड्या वेळाने पार्टीत जमलेल्या सर्व लोकांशी कुसुमची ओळख करून देण्यात आली. तेव्हा तर त्या स्त्रीने चेहऱ्यावर ओळखीचं चिन्हही दाखवलं नाही. पार्टी संपल्यावर मात्र ती कुसुमच्या जवळ येऊन म्हणाली, डॉक्टर, मगाशी मी तुमच्याशी अशी परक्यासारखी वागले, तुम्हाला ओळख दिली नाही, त्याबद्दल माफ करा. तुम्ही तर मला पुनर्जीवन दिलंय, पण या एवढ्या लोकांच्या उपस्थितीत मी तुम्हाला ओळख देऊ शकत नव्हते. तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ आहात हे इथे सगळ्यांनाच माहीत आहे. मी तुमची पेशंट आहे असं त्यांना कळेल आणि मग त्यांना वाटेल मी वेडीच आहे.
कुसुम हताशपणे तिच्याकडे पाहत राहिली व ती स्त्री डोळ्यातील अश्रू पुसत निघून गेली. एकदा काही लो टेक्नॉलॉजी प्रोजेक्ट्सबद्दल मला चर्चा करायची होती. काही पेशंट्सना त्यातून काम मिळवून देऊन त्यांना उपजीविकेचं साधन मिळवून देणं हा हेतू होता. त्यासाठी मी कुसुमच्या दवाखान्यात गेले होते. कुसुमकडे एक पेशंट असल्याने रिसेप्शनिस्टनं मला बाहेर वेटिंग रूममध्ये बसवलं. तिथे माझ्या शेजारीच एक वयोवृद्ध जोडपं बसलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर साधं स्मितहास्यसुद्धा नव्हतं. त्यांचे चेहरे चिंताग्रस्त होते. त्यांच्या कपड्यालत्त्यावरून ते अत्यंत सधन परिस्थितीत असल्यासारखे दिसत होते. बहुधा त्यांची मुलगीच पेशंट असावी. मग माझ्या मनात विचार आला, पैशापेक्षासुद्धा मुलांनी मनानं निरोगी असणं कोणत्याही आईवडिलांच्या दृष्टीनं किती महत्त्वाचं असतं. कदाचित हे आईवडील एवढे नशीबवान नसावेत. काही वेळाने आतील पेशंट बाहेर येताच मी कुसुमच्या केबिनमध्ये शिरले. त्या बाहेर असलेल्या जोडप्याचे विचार अजूनही माझ्या मनात घोळत असल्यामुळे मला तात्पुरता पेशंटच्या पुनर्वसनाच्या गोष्टीचा विसर पडला. त्या जोडप्याची अडचण नेमकी काय होती ते जाणून घ्यायची मला उत्सुकता लागून राहिली होती. म्हणून मी कुसुमकडे त्याविषयी चौकशी केली. पण एका डॉक्टरने पेशंटविषयीची गुप्त माहिती बाहेर सांगणं योग्य नव्हे, त्यामुळे तिनं मला त्यांच्याबद्दल काहीच सांगितलं नाही. परंतु काही दुसऱ्या पेशंटविषयी तिनं मला काही गोष्टी सांगितल्या. अर्थात त्यांची खरी नावं मला न कळू देता. माझ्या एका पेशंटचं नाव माया. ती चांगल्या सुसंस्कृत घराण्यातील होती. तिचं लग्न एका चांगल्या सुशिक्षित घराण्यात झालं होतं. मात्र सासरचे लोक तितकेसे सुसंस्कृत नव्हते. तो ठरवून केलेला विवाह होता. त्यांनी वराची नोकरीही घराण्याच्या सुसंस्कृत असण्यापेक्षा जास्त महत्त्वाची मानून त्यानुसार हे लग्न ठरवले होते. तिच्या पतीचे नाव होते जगदीश. त्याच्या बहिणी आणि आई मायाशी अत्यंत वाईट वागत. जगदीश नोकरीत इतक्या वरिष्ठपदी होता, पण नवल असं की घरी मात्र आपल्या आईला तो प्रचंड घाबरत असे. तिच्या ताटाखालचं मांजरच होता. त्याच्या आज्ञाधारकपणाचा फायदा घेऊन त्याची आई आपल्या सुनेचा छळ करत असे. जगदीश हा मायाचा नवरा नसून खरं तर आपल्या आईचा मुलगा होता. कुसुम, ही गोष्ट बऱ्याच घरांमध्ये घडत असते. अशा प्रकारे छळ झालेल्या किंवा होणाऱ्या किती स्त्रिया असतील कोण जाणे. अगदी खरं आहे. समाजाचं दडपण अतिशय जास्त असतं. अनेकदा टीव्हीच्या मालिकांमधून आणि चित्रपटांमधून या लग्न होणं, नवरा मिळणं इत्यादी गोष्टींना फार अवास्तव महत्त्व देण्यात येतं. मग या मायानं त्यावर काय केलं?
मायानं इतर कोणत्याही भारतीय स्त्रीप्रमाणेच आपल्या सासरच्या माणसांशी जुळवून घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी तिनं खरंच खूप कष्ट घेतले. नेहमी तिला वाटायचं, कधी ना कधीतरी आपल्या सासरच्या माणसांचं वागणं बदलेल. पण अखेर तिला कळून चुकलं की आपला नवरा आपली बाजू कधीच घेणार नाही. तेव्हा तिला नैराश्य आलं. आपल्या पतीनं आपल्यावर प्रेम करावं अशी प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते. ते प्राप्त करण्यासाठी काहीही सहन करायची, कशालाही तोंड द्यायची तिची तयारी असते. पण एकदा जर तिला कळून चुकलं की आपल्याला त्याचं प्रेम मिळणारच नाही, तर मग ती अत्यंत निराश होते. तरुण, संवेदनाक्षम मायानं या सर्व कसोट्यांना कसं काय तोंड दिलं असेल त्याची मी कल्पना करू लागले. कोणत्याही प्रकारच्या मानसिक यातनांमधून बरं होण्यासाठी पुष्कळ काळ जावा लागतो. ती कुसुमकडे येऊन कितीदा रडून गेली असेल बरं? मग तू मायावर काय उपचार केलेस? मी जगदीश आणि त्याच्या आईला बोलावून घेतलं. मायाला प्रेमाची आणि वात्सल्याची गरज आहे हे त्यांना समजावून सांगितलं. पैशाची नव्हे. पण त्यांना ते समजलंच नाही. तो तर एका कॉलेजचा प्राचार्य आहे, पण साधं प्रेमाचं तत्त्वज्ञान समजलं नाही त्याला. लोक एक फार मोठे प्राध्यापक म्हणून त्याचा गौरव करतात, पण ते सगळं कागदावरच आहे. कारण प्रत्यक्षात त्याची पत्नी मनोरुग्ण आहे. मी मायाच्या आईवडिलांना बोलावलं आणि त्यांना स्वच्छ सांगितलं की जगदीश काही मायाची पर्वा करणार नाही. मायानंच आता हे समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या पतीच्या प्रेमाची आशा न बाळगता, त्यावर अवलंबून न राहता स्वतःचं जीवन सुरू केलं पाहिजे. या गोष्टीचा स्वीकार करणं त्यांना फार जड गेलं. पण एक डॉक्टर म्हणून सत्य सांगणं हे माझं कर्तव्य होतं. मायाचं पुढे काय झालं? मी मायावर खूप वर्ष उपचार केले. कितीतरी तास मार्गदर्शनात घालवले. नैराश्यावर मात करणारी औषधं दिली. पण आता ती बरी आहे. आपल्या आईवडिलांपाशी आहे. कुसुम, हा अन्यायच नाही का? खरं तर जगदीश इतका वाईट आहे, पण उपचार घ्यावे लागले ते बिचाऱ्या मायाला. ज्यानं दुसऱ्याला ताप दिला, दुखणं दिलं तो मजेत आहे आणि स्वतःचा काहीही दोष नसताना बिचारी माया यातना भोगते आहे. सर्वात वाईट गोष्ट अशी की समाज म्हणतो मायानं नवऱ्याला सोडून दिलंय. खरंय तुझं म्हणणं. कोण म्हणतो जगात न्याय आहे? हे जीवन तर अन्यायानंच भरलेलं आहे. जर तुला ते बदलून न्यायी करायचं असेल तर ते तूच कर. धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.